शिक्षणसेवक पद रद्द करा, गोरगरिबांचे शिक्षण वाचवा यासह शिक्षकांच्या अनेक मागण्यांचा शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आक्रोश. जुनी पेन्शन संघटनेचा लक्षावधी आक्रोश मोर्चा. शिक्षणसेवक पद रद्द करा, सन एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी, गोरगरिबांच्या शाळा बंद करणार करणारा संच मान्यतेचा अन्यायी निर्णय बदलावा, आश्वासित योजना लागू करावी, तसेच टप्पा अनुदान शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मिळावा यासह अनेक मागण्या कायम ठेवत जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, खाजगी प्राथमिक, महानगरपालिका, नगरपालिका शिक्षक व सेवकांच्या वतीने महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयावर लक्षवेधी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दुपारी तीन वाजता आक्रोश मोर्चा टाऊन हॉल, दसरा चौक, बिंदू चौक मार्गे शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडकला. मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या आक्रोश मोर्चात जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना, शिक्षक, शिक्षणसेवक यांनी शिक्षकांच्या अनेक प्रलंबित मागण्यांचा गजर केला. वेगवेगळ्या मागण्यांचे फलक देऊन मोर्चेकरी सहभागी झाले होते. मोर्चेकर्त्यांनी हातात घेतलेले विविध मागण्यांचे फलक लक्षवेधी ठरले. महिलांची संख्या लक्षणीय होती. राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा मंगेश धनवडे समान काम समान वेतन या सूत्रानुसार शिक्षक सेवक पद रद्द होणे आवश्यक आहे. शिक्षण सेवक सारखे बे वेठबिगारी पद रद्द न झाल्यास राज्यस्तरावर मोठे आंदोलन छेडले जाईल. जुनी पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र लढण्यास सज्ज आहे. रणरणत्या उन्हात आज जिल्ह्यातील तमाम शिक्षकांनी आक्रोश व्यक्त करून हा संदेश दिला आहे की येणाऱ्या काळात या दोन विषयांना घेऊन लढाई अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा मंगेश धनवडे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, जिल्हा कोल्हापूर यांनी दिला आहे. एक दोन तीन चार शिक्षणसेवक पद रद्द हद्दपार, पूर्ण पगार माझा अधिकार, एकच मिशन जुनी पेन्शन, पटाचा नुसता बहाणा, शाळा बंद करण्याचा निशाणा, फुले शाहू आंबेडकरांच्या शाळा शिकू द्या गोरगरिबांच्या बाळा असे आशयाचे शेकडो फलक लक्षवेधी ठरले. पांढऱ्या टोप्या आणि महिलांनी लक्षणीय उपस्थिती मोर्चाचे व्यापक स्वरूप दर्शवत होते. जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, मनपा, नपा, खाजगी प्राथमिक शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिला. या आंदोलनातील प्रमुख मागण्या: शिक्षणसेवक पद रद्द व्हावे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त शिक्षकांना मार्च दोन हजार एकवीस नंतर डी सी पी एस योजनेतील व्याज व अनुदान मिळावे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षकांना जाहिरात व अधिसूचना नियमांचा लाभ व्हावा, पंधरा मार्चचा संच मान्यतेचा शासन आदेश रद्द व्हावा, सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर व्हावी, शिक्षकांनी दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू व्हावा, अनुकंपा शिक्षकांसाठी टीईटीची अट रद्द व्हावी, खाजगी शाळेतील मुख्याध्यापकांना स्थगित केलेला अर्जात रोखीकरणाचा लाभ मिळावा, पगार नियमित वेळेवर व्हावे. या मोर्चात सर्व संघटनांचे प्रतिनिधी तसेच जुनी पेन्शन संघटनेचे सल्लागार, शिक्षक बँकेचे संचालक अमर वरुटे, श्रीनाथराव पाटील, विजय रामाने, बालाजी पांढरे, निलेश कारंडे, मारुती फाळके, संतोष गायकवाड, विश्वनाथ बोराटे, प्रमोद पाटील, मारुती फाळके, सुनील पाटील, महिला जिल्हाध्यक्ष आरती पवार, संगीता कडूकर, संजय भोसले, बी एल कांबळे, राहुल कांबळे, प्रकाश गट्टे, संजय पाटील, गजानन कुंभार, अमोल गायकवाड, सतीश रणशिंगे, रामेश्वर विभूते, तालुकाध्यक्ष अनंत पाटील, संतोष जुगळे, अमोल पाटील, संदीप पाटील, विनायक गिरी, मारुती पवार, दिलीप वाळवेकर, बाबूराव कांबळे, बाबूराव निकम, सत्यवान सोने, दीपक गायकवाड, उमेश कुंभार, महिला शिलेदार, शिक्षक बहुसंख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाला शैक्षणिक व्यासपीठ कोल्हापूर अंतर्गत येणाऱ्या सर्व शिक्षक संघटना, मुख्याध्यापक संघ, शिक्षक संघ, शिवाजीराव पाटील थोरात गट, शिक्षक अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना, पुरोगामी शिक्षक संघटना, कास्ट्राईब शिक्षक संघटना, अखिल भारतीय शिक्षक संघ, शिक्षक महासंघ, उर्दू शिक्षण संघटना, शिक्षक भारती तसेच नपा, मनपा, खाजगी अनुदानितरित्या सर्व शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिला होता. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमली.